नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बावीस ते पंचवीस डिसेंबर या तारखांदरम्यान महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या जिल्ह्यांमध्ये वातावरणात बदल होण्याची शक्यता आहे, कोणत्या भागांमध्ये या दरम्यान पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. एकदम कमी वेळात आणि थोडक्यात ही अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, सध्याच्या स्थितीला उत्तर भारतातील थंडी जी आहे ती महाराष्ट्राकडे येताना बघायला मिळत आहे. त्यामुळे तापमानात आपल्याला घट होताना बघायला मिळत आहे. महाराष्ट्रात बहुतांश भागामध्ये गारठा वाढताना बघायला मिळत आहे. मागील चोवीस तासामध्ये राज्याच्या अनेक भागात गारठा कायम होता. नाशिकच्या निफाड येथील गहू संशोधन केंद्रात राज्यातील निच्चांकी तापमान अकरा पॉईंट अंश सेल्सिअस तापमानाची अकरा पॉईंट पाच अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. राज्याच्या किमान तापमानात चढउतार होण्याची अजूनही शक्यता आहे. काहीसं काही भागामध्ये ढगाळ वातावरणाची देखील शक्यता आहे. त्याचबरोबर मित्रांनो, उत्तर भारतात जी काही कडाक्याची थंडी आहे ती कायम आहे. मागील चोवीस तासामध्ये उत्तर प्रदेशातील बरेली येथे देशाच्या सपाट भूभागावरील निच्चांकी तापमान तीन पॉईंट पाच अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. पंजाब, हरियाणा, चंदीगड, दिल्ली, उत्तर प्रदेशामध्ये देखील अनेक भागात किमान तापमान जे आहे ते पाच ते दहा अंशाच्या दरम्यान बघायला मिळाले. राज्याच्या किमान तापमानातही घट कायम असल्याने विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात देखील थंडी वाढताना बघायला मिळत आहे. बावीस डिसेंबरपासून वातावरणात काहीसा बदल होणार आहे. काही भागांमध्ये ढगाळ वातावरणासह काही ठिकाणी पावसाचे वातावरण बघायला मिळण्याची शक्यता आहे. त्यामध्ये मित्रांनो, बावीस डिसेंबरला नाशिक, उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे, जळगाव या परिसरामध्ये बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. तसा पा पावसाची जी शक्यता आहे ती कमी आहे, तरी पण एकदम कडेच्या उत्तरी परिसरामध्ये एखाद्या ठिकाणी हलका पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. या व्यतिरिक्त मित्रांनो, जे काही मराठवाड्यातील इतर भाग आहे, श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव या भागात मुख्यत्वे करून उत्तरी परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण बघायला मिळेल. त्याचबरोबर पुणे विभागातील उत्तरी भागामध्ये पुणे तसेच पुण्याचा आसपासचा परिसर, नगर, नगरचा आसपासचा भाग या भागांमध्ये विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणाची शक्यता बावीस तारखेला आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो, मराठवाड्यात देखील ठिकठिकाणी अधूनमधून ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते. नाशिकच्या तुरळक भागामध्ये हलका पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. या अपडेटमध्ये थोडाफार बदलसुद्धा होऊ शकतो. जर काही बदल झाला तर जे ज्या त्या तारखेला आपण अपडेट देणारच आहोत. हे वातावरण फक्त बावीस तारखेपुरतंच आहे. तेवीस तारखेला पुन्हा वातावरण फ्रेश होणार आहे. बहुतांश भागामध्ये मोकळं, कोरडं आणि फ्रेश वातावरण बघायला मिळेल. एकदम कमी ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणाची शक्यता असणार आहे. पावसाची शक्यता राज्यात बा तेवीस डिसेंबरला नाहीच्या बरोबर.
चोवीस डिसेंबरचा अंदाज बघितला तर चोवीस डिसेंबरला देखील महाराष्ट्रात मोकळं आणि कोरडं वातावरण राहील. पावसाची शक्यता चोवीस डिसेंबरला देखील नाहीच्या बरोबर. दुपारनंतर काहीसं काही भागामध्ये थोडाफार वातावरणात बदल बघायला मिळू शकतो. त्यामध्ये दक्षिण कोकणातील रत्नागिरी आसपासच्या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात एखाद्या ठिकाणी ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते. पावसाची शक्यता नाहीच्या बरोबर. बहुतांश भागामध्ये मोकळं कोरडं वातावरण राहील. उत्तरी भागामध्ये थंडीचा जोर आहे तो आणखी हळूहळू वाढताना बघायला मिळेल. त्यामध्ये उत्तर महाराष्ट्र तसेच नाशिकचा उत्तरी परिसर, नगरचा उत्तरी भाग, मराठवाड्याचा उत्तरी परिसर, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणीचा उत्तरी परिसर, अमरावती, नागपूरचा उत्तरी परिसर या परिसरामध्ये थंडीचा कडाका आणखी वाढताना बघायला मिळेल. तापमानात हळूहळू आणखी घट होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर मित्रांनो इकडं पंचवीस तारखेला देखील वातावरण फ्रेश राहण्याची शक्यता आहे. त्यामध्ये नाशिक विभाग, नगर विभाग, मराठवाडा, पुणे विभाग सर्वत्र वातावरण कोरडं आणि मोकळं राहील. थंडी आपल्याला वाढताना बघायला मिळेल. बहुतांश भागामध्ये तापमान आहे ते किमान तापमान पंधरा अंशाच्या खाली घसरण्याची शक्यता आहे. सध्याच्या स्थितीलाच पंधरा अंशाच्या खाली बहुतांश भागामध्ये घसरले आहे. काही ठिकाणी दहा अंशाच्या खाली देखील या दरम्यान आपल्याला तापमान कमी होताना बघायला मिळेल. ही होती मित्रांनो बावीस, तेवीस आणि चोवीस, पंचवीस डिसेंबरची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा. नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.